माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या उमेदवारांच्या मुद्रित व इलेक्ट्रॉनिक मीडिया माध्यमातील जाहिराती व पेड न्यूजच्या नोंदी जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समितीने व्यवस्थितपणे ठेवून त्याबाबतचा अहवाल खर्च समितीस नियमितपणे सादर करण्यात यावा, अशी सूचना माढा लोकसभा निवडणुकीच्या जनरल निरीक्षक रुपाली ठाकूर यांनी केली. माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत जिल्हा माहिती कार्यालयातील जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण कक्षाला माढा लोकसभा निवडणुकीच्या जनरल निरीक्षक रुपाली ठाकूर यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी समितीचे सदस्य सचिव तथा जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, संपर्क अधिकारी तथा लघु पाटबंधारेच्या कार्यकारी अभियंता स्नेहलता गावडे, समिती सदस्य डॉक्टर श्रीराम राऊत, अंबादास यादव, रफिक शेख, सचिन सोनवणे, गणेश बिराजदार आदी उपस्थित होते. माढा लोकसभा निवडणूक काळात जिल्हा माध्यम प्रमाणीकरण व माध्यम संनियंत्रण समितीचे कामकाज अतिशय महत्त्वाचे आहे. मुद्रित व इलेक्ट्रॉनिक माध्यमातील पेड न्यूज, जाहिराती तसेच सोशल मीडियातील सर्व उमेदवार यांच्या प्रचारावरही या समितीने जबाबदारी व काळजीपूर्वक लक्ष ठेवणे गरजेचे आहे. तसेच वृत्तपत्रात येणाऱ्या संशयित पेड न्यूज, जाहिरात शोधून संबंधित उमेदवाराच्या निवडणूक खर्चात तो खर्च समाविष्ट नियमितपणे करण्यात यावा. भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे अत्यंत काटेकोरपणे कामकाज करून समितीने दैनंदिन पेड न्यूजचा व जाहिरातींचा अहवाल खर्च समितीला सादर करावा, असे सांगितले. यावेळी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हा माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीचे कामकाज, इलेक्ट्रॉनिक माध्यमातील जाहिरातीवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्थापित करण्यात आलेल्या टीव्ही व रेडिओ युनिटचे कामकाज, सर्व नोंदी व रिपोर्ट कशा पद्धतीने केले जाते याविषयी समितीचे रफिक शेख, डॉक्टर श्रीराम राऊत व अंबादास यादव यांनी माहिती सांगितली. तसेच सोशल मीडियाविषयी सविस्तर माहिती सोशल मीडियाचे समन्वयक गिरीश तंबाखे यांनी दिली. यावेळी आप्पा सरवळे, धुळप्पा जोकार, सुभाष भोपळे, शरद नलावडे, मिलिंद भिंगारे, इलियास इनामदार, संजय घोडके, दिलीप कोकाटे, भाऊसाहेब चोरमले, इक्बाल भाईजान, नागेश दंतकाळे, राजेंद्र तारवाले, प्रवीण चव्हाण, MS Sathe, SN Shendge, Amol Ghadge, Priya Shahabade, Pooja Babar, Gauri Tambakhe, Amol Koli आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.